नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीत दर 6800 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे लोकल तूर, जास्तीत दर आहे 7130 रुपये क्विंटल, अवकालील 49 क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वरुड या ठिकाणी जात आहे लाल तूर, अवकालील 104 क्विंटल, जास्तीत दर 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6954 रुपये क्विंटल. वरोरा या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीचा दर आहे 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीचा दर आहे 6500 रुपये क्विंटल, तसेच सर्वसाधारण दर 6000.